तर नाशिकनंतर देशातील सर्वात मोठ्या अटल सागरी सेतूचं आज मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. दुपारी साडेतीन वाजता मोदी अटल सागरी सेतूचं उद्घाटन करतील. अटल सेतूवरून प्रवास करत पंतप्रधान मोदी हे नवी मुंबईतील सभास्थळी सुद्धा पोहोचणार आहेत. संध्याकाळी नवी मुंबईमध्ये पंतप्रधानांची सभा आहे आणि त्याचबरोबर बेलापूर आणि पेंधर मेट्रोलाही आज पंतप्रधान हिरवा झेंडा दाखवत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी. धनंजय, नवी मुंबईमधला नेमका हा दौरा कसा असणार आहे, त्याचं वेळापत्रक कसं असणार आहे?
नक्कीच अमित, जर आपण पाहिलं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबई दौऱ्यावर आहेत आणि जर आपण पाहिलं तर अटल सेतू जो आहे, सागरी सेतू, जो भारतातील सगळ्यात लांब सेतू आहे, याच सेतूचं उद्घाटन जे आहे आज पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर हा सागरी सेतू आहे आणि हा सागरी सेतूवर जर आपण पाहिलं तर जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर झेंडे जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लावण्यात आलेले आहे, कारण की पंतप्रधान जे आहेत ते याच सागरी सेतूहून प्रवास देखील करणार आहेत. त्यांचा जर आपण दिनक्रम पाहिला तर ते नाशिकवरून निघाल्यानंतर ते मुंबईमध्ये I N S Shikra helipad Colaba येथे ते येतील आणि तिथून परत ते मोटारीने पुढच्या प्रवासाला निघतील. I N S शिक्रावरून ते मोटारीने एम टी एच एल हा सागरी सेतू आहे बावीस किलोमीटरचा, या सागरी सेतूवरून ते प्रयाण करतील आणि नवी मुंबई येथील trans harbour M T H एलचं उद्घाटन करतील आणि त्यानंतर नवी मुंबई येथे विमानतळावर भव्य दिव्य असा जो स्टेज साकारण्यात आला आहे त्या स्टेजवर त्यांची सभा होईल. त्याच स्टेजवरून विविध नवी मुंबईतील आणि मुंबईतील कार्यक्रमांचं लोकार्पण देखील करण्यात येईल आणि त्यानंतर थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नवी मुंबईमधून दिल्लीच्या दिशेने जे आहेत ते प्रयाण करणार जाणार आहेत. त्यामुळे अशा प्रकारचा जो दौरा आहे तो मोदींचा आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर ह्या एम टी एच एलवर विविध सोयी सुविधा ज्या आहेत त्या देखील लावण्यात आलेल्या आहे. चारशे कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर शंभरची जी स्पीड आहे, मर्यादा आहे ती घालण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर ऐंशी किलोमीटर पर आवरची स्पीड आधी होती, ती आता वाढवून शंभरवर करण्यात आली. त्यामुळे अधिक वेगवान जो आहे हा प्रवास होणार आहे. मुंबईकडून नवी मुंबईकडे जाण्यासाठी प्रवाशांना आपले दोन ते अडीच तास जे आहेत ते ट्रॅफिकमध्ये जात होते, मात्र आता अवघ्या वीस ते बावीस मिनिटात या सागरी सेतूमुळे हा प्रवास होणार आहे. त्यामुळे नक्कीच जर पाहिलं तर मोठी प्रवासाची बचत जी आहे ती नागरिकांची होताना पाहायला मिळणार आहे, प्रवाशांची होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच महत्त्वाचा असलेला हा सगळ्यात भारतातील मोठा सागरी सेतू, ज्याला नाव देखील जे आहे ते माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं दिलेलं आहे. त्यामुळे अटल सागरी सेतूचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी मोदींच्या हस्ते आज होणार आहे. त्यामुळे विविध कामांचं आणि लोकार्पण केल्यानंतर नाशिकमधून पंतप्रधान हे मुंबईला येतील आणि या अटल सेतूचं उद्घाटन करतील. याआधी जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सेतूची पाहणी केली होती. कमीत कमी तीन ते चार वेळेस या सेतूची पाहणी केली. हा सेतू जो आहे या सेतूवर स्वच्छता मोहीम देखील राबवण्यात आली होती. त्यानंतर हा सेतू जो आहे तो सजवण्यात आलेला आहे. विविध <clears throat> फुलं वगैरे असतील किंवा त्याचबरोबर आपण जर बॅनर जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. तिन्ही पक्षांचे म्हणजेच युतीचे जे झेंडे आहेत ते देखील या सागरी सेतूवर लावण्यात आलेले आहेत. चोख पोलीस सुरक्षा जी आहे ती या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर जर पाहिलं तर विविध पोलिसांच्या तुकड्या ज्या आहेत अतिरिक्त पोलीस.
धनंजय, जय्यत अशी तयारी खरं तर बघायला मिळते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.